अजित पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी बंडखोरी केल्यानं राष्ट्रवादीत उभी फूट पडली. यामुळे राष्ट्रवादीत सरळ सरळ दोन गट तयार झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या मात्र काही दिवसांपूर्वी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारलेल्या रुपाली चाकणकर यांनीही अजित पवारांनाच समर्थन दिलंय. दरम्यान अजित पवार यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. महिला प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी येताच रुपाली चाकणकर चांगल्याच ॲक्टिव्ह झाल्यात. आपल्यावर अन्याय झाल्याची भावना व्यक्त करत असताना त्यांनी थेट सुप्रिया सुळेंनाच टार्गेट केलं होतं आणि त्यामुळे चाकणकर प्रकाश झोतात आल्या. दरम्यान आता चाकणकरांच्या अडचणी मात्र वाढण्याची शक्यता आहे, कारण पुण्यातील काँग्रेसच्या महिला नेत्या संगीता तिवारी यांनी रुपाली चाकणकर यांच्या महिला प्रदेशाध्यक्ष पदावरील निवडीवर आक्षेप घेतलाय. त्यांनी थेट हायकोर्टालाच पत्र लिहिलंय. आता चाकणकरांबाबत संविधान आणि कायद्यानुसार ताबडतोब निर्णय द्यावा अशी मागणी त्यांनी या पत्रात केली आहे.
नमस्कार, मी संगीता तिवारी. राज्याचे कोणतेही संविधानिक पद हे निपक्षपात असले पाहिजे, हे तुम्हाला आम्हाला पटतंय. परंतु फडणवीस आणि शिंदे सरकार या बाबतीत कोणता निर्णय घेतोय मला माहिती नाही आहे, पण तुम्ही एका संविधानिक पदावर एका राजकीय पक्षाच्या महिलेला बसवलेलं आहे. एका राजकीय पक्षाची महिला महिला आयोगावर अध्यक्ष आहे. महिला आयोग हे संविधानिक पद आहे, राजकीय नव्हे. त्या संविधानिक पदावर ती बसलेली असताना महिला आयोगाच्या तिने एखाद्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षाची धुरा का घ्यावी? अध्यक्षपद का स्वीकारावं? हे कायद्याच्या नियमांच्या विरोधात आहे, संविधानाच्या विरोधात आहे. कारण का एखादा संविधानिक पदावर मनुष्य असेल किंवा एखादी स्त्री असेल, एखादी व्यक्ती असेल, ती कोणत्याही राजकीय पक्षाचं पोस्ट किंवा पद घेऊ शकत नाही, हे संविधानात लिहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये या कायदे नियम सगळे सांगितले. मला एक सांगा, तुम्ही जेव्हा संविधानिक पदावर बसला आहात आणि त्याच्यानंतर तुम्ही एका राजकीय पदाची जबाबदारी घेताय, कमाल आहे. म्हणजे कायदा कानून संविधान काय नाही, पूर्ण संविधानाची तुम्ही पायमल्लीच करताय. मी शिंदे फडणवीस सरकारांना विचारू इच्छिते की तुम्ही चालवलं काय? तुमची करणी अलग, तुमची कथनी अलग, स्पष्ट पारदर्शक कारभार हा कुठेही स्पष्ट आणि पारदर्शक कारभार नाही आहे. जी महिला ज्या पक्षाची अध्यक्ष आहे आणि ती जर महिला आयोगाची अध्यक्ष आहे, त्या पक्षातल्या एखाद्या पुरुषांनी, मंत्र्यांनी एखाद्या महिलेवर अत्याचार केले, त्यावेळेस जेव्हा न्याय द्यायचा असेल तेव्हा तुम्ही घेऊ शकाल तिची बाजू? नाही, कारण का तुमच्यावर राजकीय दबाव येईल.
म्हणून तो कायदा केलाय, म्हणून ते संविधानिक पद आहे की तुम्ही कुठल्याही राजकीय असो, कोणत्याही मोठ्या माणसाला मदत करू नये. महिलांना तिथं महिला आयोगावर बसून न्याय दिला पाहिजे, पीडित महिलांच्या मागे खणखरपणे उभं राहिलं पाहिजे. पण तुम्ही दोन दोन पदं घेताय. तुम्ही आता सांगता की मागच्या वेळेस पहिले असं होत होतं, होत होतं, होत असेल, पण त्यावेळेस तुम्ही का गप्प होता? त्यावेळेस का तुम्ही चुका दाखवल्या नाही? म्हणजे समोरच्यानी चूक केली म्हणून तुम्हाला चूक करायला परवानगी मिळाली आहे का? आम्ही विनंती करतो शिंदे फडणवीस सरकारला, आज आम्ही मेल केलाय राज्यपालांना, उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांना आणि मुख्यमंत्र्यांना की याचा न्यायनिवाडा करा. हे संविधानिक पद आहे, त्याच्यावर संविधानिक पदावर जर ती महिला असेल तर तिला राजकीय पदावर राहता येणार नाही. कायद्यानी ते ज्या दिवशी ती महिला आयोगावर आहे ते पद असताना जेव्हा ती राजकीय पद घेते, लक्षात घ्या, संविधानिक पदावर बसलेली असताना ती जेव्हा राजकीय पद घेते तेव्हाच तिचं ते महिला आयोगाचं पद संपुष्टात येतं. हे असंवैधानिक आहे आणि आम्ही त्याच्यासाठी न्याय मागतोय न्यायाधीशांना, राज्यपालांना आणि मुख्यमंत्र्यांना की असं करू नका. पीडित महिलांना न्याय हा चांगल्या प्रकारे मिळाला पाहिजे, तिथे कुठेही पार्शलिटी झाली नाही पाहिजे. गरीब महिला तुमच्याकडे न्याय मागायला येतात तर संविधानिक पदाची पहिले आपण कदर केली पाहिजे, आपण रिस्पेक्ट केला पाहिजे, आपण सन्मान केला पाहिजे. तेव्हा त्या पदाचा सन्मान करा आणि ताबडतोब कार्यवाही करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आता हे प्रकरण थेट हायकोर्टापर्यंत गेल्यानंतर चाकणकरांचं महिला आयोगाचं पद राहणार की जाणार याबाबत आता चर्चा सुरू झाल्यात. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.